हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 3 ब्लाउज 2 दिवसामध्ये स्टिच केली होती आणि कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार कस्टमरला जसं पाहिजे तसं, फक्त आपलं काम काय फिटिंग आणि फिनिशिंग खूप सुंदर पद्धतीने द्यायचं हे आपलं काम आहे. आणि इथे बघा, मी हा प्रिन्स कट ब्लाउज स्टिच केलेला आहे आणि हिला पान गला चा आकार पाठीमागच्या भागाला पाहिजे होता आणि खूप सुंदर पद्धतीने आलेला आहे. ही 2 ब्लाउज आहेत, रेड आणि पिंक कलरचा, तो सुद्धा एका कस्टमरच्या आहेत. आणि ही कस्टमर माझ्याकडे खूप जुनी आहे, तिचे म्हणजे कंटिन्यू माझ्याकडे ब्लाउज असतात. त्याच्यामुळे कसं आपलं फिनिशिंग आणि फिटिंग जर आपल्या कस्टमरला जर आवडले तर नक्कीच आपल्याकडे कस्टमर कंटिन्यू आपल्याकडे रिपीट रिपीट येतात. आणि मी आत्ताच इंटरलॉक मशीन घेतले, त्याच्यामुळे माझ्या फिनिशिंगमध्ये अजून एक गोष्टीचा भर झालेला आहे, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटते. आता जे नेट वगैरे ब्लाऊज नेटचा वगैरे आहे ते नेट मी स्वतः म्हणजे कलर चॉईस करून सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत मार्केटमधून आणि त्याचे चार्जेस आपण एक्स्ट्रा घेतो. तर अशा पद्धतीने माझे 3 ब्लाऊज 2 दिवसामध्ये कंप्लीट झालेली आहे जॉब करत. तर 3 ब्लाऊजांचा साईड बिझनेस म्हणून खूप सुंदर पद्धतीने होतो. आणि त्याचबद्दल बरोबर आजचा आपला जो टार्गेट होता माझ्याकडे 2 ब्लाऊजांचा, म्हणजे त्या कस्टमरचे 5-6 ब्लाऊज आहेत, पण तरीसुद्धा ती बोलली की आधी सुरुवातीला मला 2 ब्लाऊज कंप्लीट करून दे. एक वटपौर्णिमेचा आहे, हा जो दिसतोय तो वटपौर्णिमेचा आहे आणि एक आहे तो साधा आहे, तो साधावाला पण तिला पाहिजे. असे 2 ब्लाऊज मला तिला कंप्लीट करून द्यायचे आहेत. त्याचबरोबर मला आता कटिंग, आजचा टार्गेट माझा दोन्ही ब्लाऊजचा कटिंग करायचा आहे. मी पेपर पॅटर्न एकदाच तयार करून ठेवला, कारण की कस्टमर रिपीट रिपीट माझ्याकडे येते, त्याच्यामुळे सारखी मापं काढण्यापेक्षा एकदाच पेपर कटिंग कट करून त्याच्यावरती नावं टाकून एकदम प्रॉपरली आपण ठेवू शकतो. म्हणजे आपला टाईम कुठे वेस्ट होत नाही, ह्या टाईम वाचला जातो. त्याच्यामुळे एकदाच पेपर कटिंग कट करून ठेवली, त्याच्यावरती नाव लिहून ठेवायचं आणि कस्टमरचा ब्लाऊज आला की कट करून टाकायचा. अशा पद्धतीने हा बघा इथे कट करून मी इथे मार्क करून घेतला आणि गळ्याचा आकार मी जसं पाहिजे तसं असे 2 ब्लाऊज माझी कट झालेली आहेत. अशा पद्धतीने जो डायमंडचा ब्लाऊज हा बघा, हा ग्रीनवाला प्लेनवाला आहे, तो माझा कंप्लीट झालेला आहे आणि ह्याला मी पायपिंग लावणार आहे, कारण की सिम्पल ब्लाऊज म्हटलं की त्याला पायपिंग आलंच, बरोबर ना. तर अशा पद्धतीने माझा हा काहीतरी अर्धा पाऊण तासामध्ये झाला. इथे मी तुम्हाला फिनिशिंग दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. इंटरलॉक केल्यावर बघा किती सुंदर ब्लाऊजचं फिनिशिंग येतं आहे आणि खूप सुंदर असं बसलेला आहे. आणि इथे आता आपले फिनिशिंग जर असतं तर कस्टमरला नक्कीच आवडणार आहे. मनापासून काम केलं तर का नाही आवडणार, बरोबर ना? अशाच पद्धतीने हा माझा आता ही आहे ना आपली फिटिंगची लाईन, ती सरळ फिटिंगची जी लाईन आहे ती एकदम सरळ आलेली आहे. आणि इथे बघा, हा जो आहे त्या पॅचवर्कमध्ये मला अस्तर जोडून म्हणजे गोल गळ्याला तसा ती डायमंड जे आहेत डायमंड ते आपल्याला बॅक साईडला पाहिजेत. अशा प्रकारे हा ब्लाऊज ॲडजस्ट करून आपल्याला पाहिजे असतो. आणि इथे बघा, इथे मी डायरेक्ट फायनल तुम्हाला लुकसुद्धा दाखवते की मी कशा प्रकारे ॲडजस्ट केलेला आहे. इथे पुढे बघा, खूप सुंदर पद्धतीने वरती मला प्लेन वाटला म्हणून मी वरती असा काहीतरी युनिक करायचा प्रयत्न केला. बाहीचा भाग होता एक्स्ट्रा, तो तिथे अटॅच केला म्हणजे प्लेन वाटणार नाही. आता मी पूर्ण कामं करून चालते म्हणजे शतपावली, कारण की आपल्या बॉडीचीसुद्धा काळजी घेणं खूप जास्त आणि जास्त गरजेचं आहे. म्हणून मी इथे थोडं चालण्याचा म्हणजे 5-10 मिनटं तरी चालते, कारण की बसूनसुद्धा आपल्या कमरेला त्रास होऊ शकतो नंतर इन फ्युचरमध्ये त्याच्यामध्ये. Okay, bye, good night. Next.